हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली अठरावी कथा श्री राधारमण घोष यांची आपण ऐकत आहोत. त्याचा आता दुसरा भाग आपण ऐकूया. आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की श्री राधारमण घोष यांचं हृदय परिवर्तन कसं झालं. आता घोष महाशय पहिले घोष महाशय राहिलेले नव्हते, त्यांचं मन भक्तीने भरून गेलेलं होतं. आता वृंदावनात ते जितके दिवस राहत तितके दिवस ते आपला वेळ एकांत निर्जन अशा परंतु लतावेलींनी भरलेल्या अरण्यामध्ये भ्रमण करण्यात किंवा एकांतात चिंतन करण्यात घालवत, नाहीतर साधू वैष्णवांच्या संगतीमध्ये घालवत असत. एक दिवस असेच ते एका निर्जन स्थानावरून भ्रमण करत होते आणि भाग्यवशात त्यांना एका निष्कांचन विरागी अशा महात्मा वैष्णवाचं दर्शन झालं. ते वैष्णव एका तमाल वृक्षाच्या खाली आसन टाकून वृक्षाकडे तोंड करून श्रीमद भागवताचा पाठ करत होते. त्यांच्या नेत्रातून प्रेमाश्रू झरत होते. आपण नेहमी कधीही वृक्षाखाली पाठ करायला बसलो तर वृक्षाकडे पाठ करून श्रोत्यांकडे तोंड करून बसतो, परंतु हे वैष्णव झाडाकडे तोंड करून बसले होते, कारण त्यांचा श्रोता होता तमाल वृक्षरूपी श्रीकृष्ण. ते रोज अशाच प्रकारे तमाल वृक्षरूपी श्रीकृष्णाला भागवत कथा ऐकत असत. जर समजा दैववशात दुसरा एखादा श्रोता तिथे आला तर त्यांना बहुधा तो कळतच नसे, त्यामुळे ते त्या श्रोत्याकडे लक्ष देत नसत. घोष महाशयही हळूच त्या वैष्णवांच्या पाठीमागे जाऊन गुपचूप बसले आणि पाठ ऐकू लागले. पाठ समाप्त होताच महापुरुषांना कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येऊ न देता ते गुपचूप उठून निघून गेले. घोष महाशय यांनी अनेक वेळा राज्यसभेमध्ये, राजमहालात किंवा अन्यत्र सुद्धा भागवत पाठ ऐकलेले होते, पण टीका टिप्पणीसह असा सर्वांग सुंदर आणि अत्यंत भावपूर्ण पाठ त्यांनी यापूर्वी कधीही ऐकला नव्हता.
हा पाठ त्यांच्या मनाला स्पर्श करून गेला होता, त्यांचं हृदय जिंकून गेला होता. दुसरे दिवशी सुद्धा ते अशाच प्रकारे त्या ठिकाणी गेले आणि गुपचूप त्या महाशयांच्या पाठीमागे बसून पाठ ऐकून निघून आले. हा क्रम बरेच दिवस चालला होता. एक दिवस कसं कुणास ठाऊक, पण त्या महापुरुषांची दृष्टी राधारमण यांच्यावर पडली. त्या महापुरुषांनी अत्यंत आदराने त्यांना आपल्या जवळ बसवून घेतलं आणि शिवाय ग्रंथसमाप्तीपर्यंत रोज हा पाठ ऐकायला या असं आमंत्रणही दिलं. घोष महाशय त्या दिवसापासून त्यांच्या जवळ बसून पाठ ऐकू लागले. पण ते बसताना अशा प्रकारे बसत की तो श्रोतारूपी तमालवृक्ष मुख्यत्वे त्यांना दिसावा आणि महा पाठ करणाऱ्या महापुरुषांचंही दर्शन व्हावं. पाठाच्या अंतिम दिवशी एक अत्यंत अपूर्व अशी घटना घडली. पाठ चालू असताना शेवट साधारण जवळ आला असताना त्या तमाल वृक्षाचं जे साल होतं ते अचानक दुभंगलं आणि ते बाजूला झालं. त्याच्या आतमध्ये एक अपूर्व असा इंद्रनीलमणीचा प्रकाश पसरला. त्या प्रकाशामध्ये द्विभुज मुरलीधराचं, श्यामसुंदराचं अत्यंत सुंदर असं दर्शन राधारमण यांना झालं. पण ते दर्शन, ती अलौकिकता सहन न होऊन राधारमण महाशय मूर्छित झाले. महापुरुषांचं त्या दर्शनाने काय झालं याचा अर्थातच त्यांना काही कळलंच नाही. पण जेव्हा त्यांची स्वतःची मूर्छा भंग झाली आणि ते जागे झाले तेव्हा त्यांना असं दिसलं की त्या तमाल वृक्षाच्या खाली ते महापुरुष बसलेले आहेत आणि त्यांच्या मांडीवरती आपण डोकं ठेवून झोपलेले आहोत. बाह्यज्ञान होताच ते उठले आणि अत्यंत प्रगाढ भक्तीने त्यांनी त्या महापुरुषांना प्रणाम केला. महापुरुषांनी अत्यंत प्रेमाने त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि ते म्हणाले, राधारमण, तुला माझ्या राधारमणाने कृपा करून साक्षात दर्शन दिलेलं आहे. आता मला माझा तुला आदेश आहे की तू नित्य भागवत पाठ करत जा आणि भागवत पाठ हा भागवतरूपी श्रीकृष्णालाच ऐकवायचा. तुला निश्चित स्वरूपाने भागवत पाठाचं प्राकृत फळ नक्कीच मिळेल. त्या दिवसापासून घोष महाशय आपल्या घरी एकांतात किंवा एखाद्या वृक्षाच्या खाली बसून भागवत पाठद्वारा भागवतरूपी श्रीकृष्णाची सेवा करू लागले. ते कधी एकटे असत तर कधी त्यांचे पाच सात अंतरंग भक्त त्यांच्याबरोबर पाठ ऐकायला असत.
त्यांचा पाठ इतका भावपूर्ण आणि रसमय असे की ऐकणाऱ्याला आपल्यावरती अमृताची वर्षा होत आहे असा भास होई. भागवतातील प्रत्येक श्लोकाची ते गौरपरक व्याख्या करत. त्यांचे एक भक्त होते डॉक्टर श्री सत्यनारायण दास. त्यांच्याकडून असं ऐकण्यात आलं की पाठाच्या वेळेला घोषबाबूंच्या अंगामध्ये श्री जीव गोस्वामी किंवा श्री विश्वनाथ चक्रवर्ती पाद यांचा आवेश होत असे. कठीणात कठीण असा दार्शनिक सिद्धांतसुद्धा ते इतक्या सहज आणि सरस अशा व्याख्येने रंगवून सांगत असत आणि तोही गौरांग महाप्रभू यांच्या पक्षामध्ये असे. मोठ्यातला मोठा पाखंडीसुद्धा त्यांचं हे विवरण आणि त्यांचा हा पाठ ऐकून भक्तिमती हृदयाचा होत असे आणि त्याच्या मनातले सारे विकल्प दूर जात असत. घोष महाशयांच्या प्रयत्नाने पुढे अनेक वैष्णव ग्रंथ प्रकाशित झाले. हे काम त्यांनी त्यांचे एक भक्त श्री रामनारायण विद्यारत्न यांच्या सहयोगाने पार पाडलं. या प्रकाशनामध्ये श्रीमद भागवताची चार प्रकारची टीका आणि अनुवाद याचा समावेश होता. अजूनही भक्तिमती लोक पाठ करताना त्या ग्रंथांचा आधार घेतात आणि भक्त समाज हा आजही त्यांचं हे ऋण मानत असतो आणि त्यांना धन्यवाद देत असतो. अशा प्रकारे एका बुद्धिवादी अशा तर तार्किक माणसाचं रूपांतर श्रीकृष्णांनी एका रसमय भक्तिमय अशा सहृदय मनुष्यामध्ये केलं. ही आहे श्रीकृष्णाची लीला. हरिओम.